तर नमस्कार दर्शको, मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपले बदलापूरमध्ये. तुम्ही मिस्टर इंडिया पिक्चर बघितला असेल, ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी सांगतो. मिस्टर इंडिया एक पिक्चर आला होता अं, ज्यामध्ये अनिल कपूर एक जादूची घड्याळ घालतो. जेव्हा तो घड्याळ घालतो तेव्हा तो गायब होतो, बरोबर? तसंच अं, बदलापूरच्या पालिकेने असंच काहीतरी घड्याळ अं, बदलापूरच्या कच्चर कुंड्यांना घातलंय. म्हणजे ठिकठिकाणी कचरा जमा आहे, पण त्या कचऱ्याच्या ठिकाणी कचर कुंड्या अजिबात नाही, कारण ते गायब झालेले आहेत. तर आता आपण आहोत आपटेवाडी या नाक्यावर. हा आपटेवाडी नाक्याचा परिसर आणि जस्ट त्याच्या बाजूला बघणार ना तर भरमसाठ असा कचरा पडलेला आहे, कारण कचरकुंडी नसल्यामुळे नागरिक अ, इथेच कचरा टाकतात. आणि जर तुम्ही थोडंसं पुढे जाऊन आपण बघूया, हे बघा सगळे कचऱ्याची घाण, सगळी घाण इथे पडली. त्याला घाण आल्या अशा माशा लागल्यात, सगळे मच्छर तयार होतात या कचऱ्यापासून. मी लोकेशन परत एकदा तुम्हाला दाखवतो. हा आहे शबरी रेस्टॉरंट आणि तिकडून थोडंसं जस्ट पुढे आले की आपटेवाडीचा नाका आणि तिथे आहे हा कचरा. या पालिकेने जे घड्याळ घातले तर पालिकेला हात जोडून विनंती आहे की ते कचर कुंडाला ज्या घड्याळ तुम्ही घातले ना ते घड्याळ तुम्ही काढा आणि ठिकठिकाणी कचर कुंड लावा. जर तुम्ही कचर कुंड ठेवला ना तर त्याच्यात नागरिक कचरा टाकतील. यात नागरिकांचा काही दोष नाही. तुमच्याकडे कचर कुंडच नाहीत, मग कचरा कुठे टाकणार? शेवटी नागरिकांना काही पर्याय नसून ते इथेच कचरा टाकतात आणि या कचऱ्याची घाण इतकी इतकी दुर्गंधी इथे पसरते की सांगू शकत नाही. इथे तुम्ही आले की तुम्हाला इतका घाणेरडा वास येईल आणि मच्छर माशा इतके झालेत प्रचंड प्रमाणात, इथे किडे आळे सुद्धा लागलेत काही काही अन्नाला. एकदम घाणेरडी अवस्था आहे आणि अं, पालिकेने यावर लक्ष द्यावं हीच अं, इथल्या नागरिकांची विनंती आहे. इथे भरपूर आजूबाजूला जे रा- राहणारे नागरिक आहेत त्यांना याचा प्रचंड त्रास होतोय. तर पालिकेने कृपया करून ते जे जादूचं घड्याळ आहे, जे मिस्टर इंडियाचं घड्याळ तुम्ही घातले त्या कच्चर कुंड्यांना, ते काढून टाका लवकरात लवकर आणि बदलापूरच्या ठिकठिकाणी तुम्ही कच्चर कुंड लावा. दर्शको, तुमचं मत असेल या संदर्भात तरी कमेंटच्या द्वारे नक्की कळवा. धन्यवाद.